पुण्यात आज राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. पुण्याचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी raj thackeray आता मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यातील सारसबागेजवळ राज ठाकरेंच्या या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी raj thackeray आणि नितीन गडकरी यांची संयुक्त अशी सभा पार पडणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर, सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, महत्त्वाची सभा पार पडणार आहे पुण्यात raj thackeray यांच्या अध्यक्षतेखाली, कसं नियोजन करण्यात आलंय या सभेचं?
नक्कीच गौरी, आपण जर पाहिलं तर राज ठाकरेंनी जेव्हा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला त्यानंतरच खरं तर पुण्यामध्ये सभा होईल असं एकंदरीत बोललं जात होतं.
हम्म हम्म
कारण पहिली जी सभा आहे ती कोकणात नारायण राणेंसाठी राज ठाकरेंनी घेतली आणि आता जी दुसरी सभा आहे ती पुण्या पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांसाठी घेताना एकंदरीत पाहायला मिळतात.
हम्म
एकंदरीत या संपूर्ण घटनेकडे जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंचं एक वलय मोठं pune शहरात आहे आणि त्याचाच फायदा भारतीय जनता पार्टीला च्या उमेदवाराला व्हावा यासाठी ही जी सभा आहे ती महत्त्वाची आहे. आणि या सभेसाठी जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, म्हणजे महायुती महायुतीकडनं मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे.
हम्म हो
या सभेकडे जर आपण दुसरीकडे जर पाहिलं तर या सभेमध्ये नितीन गडकरी ही उपस्थित असणार आहे, त्यामुळे या सभेला एक विशेष महत्त्व आहे.
हम्म
आणि या सभेमधून raj thackeray आज काय बोलतायत आणि काय पुणेकरांना संदेश देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो हम्म
कारण गेल्या काही दिवसांमध्ये राज ठाकरेंची पुण्यामध्ये सभा झाली झालेली नाहीये, त्यामुळे आजच्या सभेला एक विशेष लोक उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
हो हो नक्कीच तुषार. हम्म
गौरी.
हो नक्कीच तुषार, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.